रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सपकाळांचं विधान आहे असं.
अ?
अ, फडणवीसांची तुलना नथुराम गोडसेंशी करत नाही, अ, हर्षवर्धन सपकाळ यांचं विधान आहे तसं. आणि फडणवीस अ, फडणवीसांचे मोडस ऑपरेंडी नथुराम गोडसे प्रमाणेच आहे असं सपकाळांनी आरोप केला.
काहीतरी आता काय वडाची साळ पिंपळाला लावायचा काहीतरी प्रयत्न करायचा, कायचा काय बोलायचं, काय काय त्याला अर्थ आहे का मला सांगा या दोन्ही गोष्टीमध्ये?
अ, एकनाथ शिंदे अ, मुख्यमंत्री असताना पदाचा गैरवापर केला असं विचारेंनी आरोप केलाय. कार्यकर्त्यांना एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री त्यांच्या कार्यकाळामध्ये पदाचा गैरवापर करून कार्यकर्त्यांना अ, खोट्या केसेसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला असं राजन विचारेंनी आरोप केला.
कोणी कोणी आरोप केला?
राजे माजी खासदार.
राजन विचारे, राजन विचारे ठाण्याचे खासदार, माजी खासदार.
मला काय माहिती नाही. आणि कोणाला त्यांनी काय केलं असेल तर त्यांनी काय न्यायसंस्था आहे त्यांच्याकडे जाऊ शकतात ना ते.
दिला आणि स्वतंत्र कबूतर पार्टी काढायचं त्यांनी एक शांतीदूत म्हणून अशी पार्टी काढणार आहे. ह्याच्यामुळे नेमकं पुढे काय होणार आणि कसं होणार आहे, कसं बघता तुम्ही?
आता मी काय सांगू, आपल्याकडे चर्चा हीच आहे, हत्तीवर, कुत्र्यांवर, कबुतरांवर लोकांपुढे प्रश्न खूप आहे. आता मला सुद्धा असं वाटतं की कधीतरी एक चिमणी पार्क काढावा, एखादे आणखी वेगवेगळे पक्षी आहेत ना, छान छान पोपट पार्क काढावा. असे दोन कार्ड म्हणजे पार्क जर काढले वेगवेगळ्या पक्षाचे तर लोकांचं पण मनोरंजन होईल त्याचं ना.
साहेब, अ, ठाकरे बंधूंच्या पालकमंत्रीपद सध्या रिक्त आहे. मागे आपण पाहिलं की भुसे आणि महाजन यांच्यामध्ये पालकमंत्रीपदावरून थोडा कलगीतुरा रंगलाय. भुसे साहेब म्हणताय की पालकमंत्रीपदासाठी ट्रम्प यांच्याकडे जावं लागणार आहे, त्याला ट्रम्प यांच्याकडे.
ट्रम्प, हो हो,
आता तुम्ही कुठे जाणार?
मी पण ते ऐकलं ते ते काय महाजन आणि ते काय भुसे ट्रम्पकडे जाणार. आता एवढं लांब तर काय मी जाऊ शकत नाही ना. तर मी फार फार तर काय ते अजितदादा, मुख्यमंत्री फडणवीस साहेब किंवा शिंदे आणि फार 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 लांब तर मोदी साहेब इथपर्यंतच जाऊ शकतो मी. ट्रम्पकडे कुठे जाणार मी एवढ्या लांब? आता ती मंडळी जाऊ शकतात.
की जयंत पाटलांचा एक डायलॉग होता की टप्प्यात आल्यावर कार्यक्रम अ, करायचा असतो, मात्र मी टप्प्यात आणून कार्यक्रम करतो.
खरं म्हणजे हा वाक्प्रचार जो आहे ना, सुधाकरराव नाईक जेव्हा मुख्यमंत्री होते ते जरा शिकारी होते, म्हणजे खरोखर शिकारी होते ते. त्यांना ना शिकारीचा समजा त्यांची एक हॉबी होती.
ते म्हणायचे असे की टप्प्यात आल्याशिवाय शिकार करायची नाही, टप्प्यात आल्यावर शिकार करा. आता हा वाक्प्रचार काही लोक वापर, पण हे काय आहे की हे त्यांचं सांगलीतलं, सांगली जिल्ह्यातलं जे आहे हे लोकल वादळ आहे त्या मंडळीचं. आता त्याच्यामध्ये काय आम्ही जास्त काही चर्चा करू शकत नाही.
साहेब, नोटीस देखील पाठवलेली आहे. त्यांनी असं विधान केलं होतं की या दिवाळीला फक्त हिंदूंकडूनच खरेदी करा. सुप्रियाताईंनी सांगितलं की पक्षातर्फे त्यांना नोटीस देण्यात आली.
नाही, एक एक तर मग त्या विधानाशी आम्ही सहमत नाही, ते फार चुकीचं विधान आहे. काय अशी विधानं करणं आणि ते काय म्हणतात ना, एखाद्याने एक चूक केली म्हणून दुसऱ्याने दुसरी चूक करायलाच पाहिजे, अशातला काही भाग नाही. त्यामुळे आपण ज्यावेळेला फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जातोय आपला पक्ष असं म्हणतो त्यावेळेला हे आपल्याला शोभत नाही. परंतु त्या बाबतीमध्ये अध्यक्ष जे आहेत अजितदादा पवार हे स्वतः लक्ष घालत आहेत.
एक प्रकारे अजितदादांना ते डावलण्याचा प्रयत्न करतात संग्राम जगताप.
कोण मला काय माहीत नाही कसं काय डावलतील.
सूचना देऊन आणि नोटीस काढूनही ते वारंवार ते वक्तव्य करतात.
अजितदादा निर्णय घेतील, त्यांच्या पक्ष आहेत, त्याच्या पक्ष पाहिजे काय करायचं असेल.
साहेब
असं आहे की ज्या काही तुम्हाला विधानं करायची त्याच्यामुळे पक्षाचा फायदा झाला पाहिजे, नुकसान होता कामा नये याची काळजी आपण सगळ्यांनीच घ्यायला घ्यायला पाहिजे, सर्वच पक्षांनी घ्यायला पाहिजे.
साहेब फडणवीस महत्वाची योजना होती, त्यानंतर माझी शाळावर देखील आता लाल शिरा पडलेला आहे.
हे पण आनंदाचा शेजात जरी यावर्षी जरी अडचणीचं असतं, कारण तुम्हाला कल्पना आहे आता, म्हणजे लाडली बहीण लाडकी बहीण पंचेचाळीस हजार कोटी आपले ठेवल्या बाजू ते वेगळे, परंतु यावेळेला आपल्या शेतकऱ्यांवर जी आसमानी सुलतानी कोसळली त्याच्यामुळे बत्तीस हजार कोटी रुपये आपल्याला वाटावे लागतात. आता हे सुद्धा पैसे जे आहेत, लाडकी बहीण असेल किंवा शेतकऱ्यांना जी मदत करतोय त्या माध्यमातून ह्या गोरगरिबांच्याच घरामध्ये आता हे बघा ना, पंचेचाळीस आणि तीस बत्तीस म्हणजे किती झाले आता हे सत्तर त्र्याहत्तर हजार कोटी झाले. पण एवढं सांगतो की पुढच्या वेळेला आपण त्यात नक्की विचार करू, आनंदाचा शिधा वगैरे जे काय असेल.
साहेब, सध्या सध्या वाढलेलं आहे. राज ठाकरेंनी त्यांच्या आईसह उद्धव ठाकरेंच्या काल पुन्हा भेट घेतली. वीस वर्षांनी ठाक ठाकरेंच्या आई या मातोश्रीवर गेल्या.
मला स्वतःला पर्सनली मला आणि माझ्या कुटुंबियांना त्याचा खूप आनंद आहे. या कुंदावाहिनी म्हणजे राज ठाकरेंच्या मातोश्री आणि माझी मिसेस आणि अर्थात बाळासाहेबांच्या पत्नी मासाहेब या सगळ्या मैत्रिणी होत्या आणि देवधर्मासाठी दरवर्षी त्या जायच्या एक दोन वेळा.
आणि आज त्या ठाकरे कुटुंबियामध्ये सर्वात श्रेष्ठ व्यक्ती ह्या कुंदावहिनी आहेत, सगळ्यात ज्येष्ठ व्यक्ती. त्यामुळे ही सगळी मंडळी जर तिथे गेली असती गेली आहेत तर मला मनापासून त्याचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे.
साहेब, संग्राम जगतापुरामध्ये अजित पवार यांच्या पक्षाशी युती करण्याची घोषणा झाली असून शिंदेंना भाजपचा हा धक्का मानला जात आहे. स्थानिक भाजप आमदार किसन कथोरे व शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्यामध्ये सध्या शाब्दिक रंग युद्ध रंगल्याचं चित्र दिसत आहे.
मी सगळं ते वर्तमानपत्रातून वाचतो आणि परंतु एक आहे की आता ठिकठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. सगळ्याच ठिकाणी तिन्ही पक्षाच्या एकत्रित तिन्ही पक्षाची युती होईलच असं नाही. आता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की बा तिथले कार्यकर्ते, तिथली लोकल परिस्थिती हे सगळं पाहून लोकल लोक जे आहेत तो निर्णय घेतील. तर त्याप्रमाणे काही ठिकाणी निर्णय होतो, काही ठिकाणी असंही होऊ शकेल की राष्ट्रवादी आणि शिंदेची युती होईल आणि भाजप बाजूला राहील. काही ठिकाणी असंही होईल की भाजप शिवसेना होईल आणि आम्ही बाजूला राहू. ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत आता त्याच्या पुढे.
साहेब
आंदोलनकर्त्यांनी असा इशारा दिला की मी भुजबळांना बीड जिल्ह्यामध्ये येऊ देणार नाही.
का मला काय काय होणार, लोकशाही आहे, हां, मला काही कळत नाही. तर म्हणजे असं त्यांचं म्हणणं आहे की मंत्र्यांनी याच्यात जायचं नाही. आता मला मग एक सांगा की आता हे सगळं संपल्यानंतर सुद्धा जरांगेच्या भेटीला मग विखे पाटील मंत्री कशाला जाऊ शकतात? त्यांना का नाही सांगत तुम्ही मंत्री आहे, तुम्ही वर शांत राहा. आम्ही सुद्धा कोणाच्या विरुद्ध बोललो नव्हतो. आम्ही सांगितलं ठीक आहे, तुम्ही जर केलंच आहे ते तर आम्ही आता हायकोर्टाला चेक करू की बरोबर आहे का चूक आहे. आणि आम्हाला असं वाटतं की आम आमचं हे नुकसान आहे सगळ्यांचं मागासवर्गीयांचं. आणि मी कधी बोलायला लागलो त्याच्याविरुद्ध जरांगे, एवढं करून मी गप्प होतो, आता बघू काय होईल ते हायकोर्टात. पण तो जरांगे माझं नाव घेऊन येवल्याचा अलिबाबा काय नाही काय काय आणि काय काय बोला, म्हणून मला त्याच्या विरुद्ध बोलावं लागलं. बाकी आम्ही मराठा समाजाच्या विरुद्ध मी नाही. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं त्याप्रमाणे ते दिलेलं आहे.
साहेब गणेश ज्योतीच्या विद्यार्थ्यांनी राज्यामध्ये मराठा ओबीसी वाद सुरू असताना महाज्योतीच्या विद्यार्थ्यांनी अर्थमंत्री अजित पवारांवर एक गंभीर आरोप केला आहे. अजित पवार महाज्योतीला निधी वाटप करताना पक्षपातीपणा करतात. सारथी दादा बार्टी आणि सारथीच्या विद्यार्थ्यांना निधी देतात पण महाज्योतीच्या ओबीसी विद्यार्थ्यांना निधी देत नाही असा हा गंभीर आरोप करण्यात आला. पीएचडीच्या विद्यार्थ्यांनी तो आरोप केला आहे.
हे पहा, आता हे आरोप करतात, परंतु माझ्याकडे जेव्हा प्रकरण आलं आणि मी तर ते बजेटमध्ये झालेल्या ह्या ज्या काही होत्या गोष्टी त्यांच्या निदर्शनात आणून दिल्यानंतर त्या आता ह्या डिसेंबरपर्यंत जे आहे पुरवणी मागण्यापर्यंत त्या त्याच्यातली जी काही त्रुटी आहेत त्या कमी करता येतात.
साहेब, एक शेवटचा प्रश्न. बच्चू कडूंनी बाबासाहेब पाटलांना इशारा दिला आहे.
तर ठीक आहे, विरोधी पक्षामध्ये काही काही नेते जे आहेत ते थोडंसं जे आहे बोलण्यामध्ये कडक भूमिका घेत असतात आणि ज्या ज्या वेळेला निवडणूक अधिक जवळ येतात त्या त्यावेळेला सर्वच पक्ष जे आहेत, विरोधी पक्ष आपल्या पद्धतीनं आणि सरकारी पक्ष आपल्या पद्धतीनं, अशा पद्धतीची विधानं काही चांगली असतात, काही वाईट असतात, काही लोकांच्या फायद्याची असतात, काही लोकांना चिथावणी देणारे असतात, या सगळ्या गोष्टी चालतात कारण निवडणूक जवळ आलेली आहे.
साहेब, एकनाथ शिंदे नाना पार्टीचं विभाजन करण्याचं काम अजित पवार यांनी केलेलं आहे. आज योग नाना विविध पार्ट्यांचं विभाजन करण्याचं काम अजित पवार यांनी केलेलं आहे.
हा,
आज योगायोगाने वित्तमंत्री आहेत. राज्याच्या विकासाचे तीन तेरा झाले. विकास अजित पवार यांच्या अजित पवार यांचा विकास झाला असेल. महाराष्ट्रामध्ये जो ओला दुष्काळ आहे, शेतकरी बर्बाद झाले.
कोण म्हणाल कोण म्हणाल
वक्तव्य कोणाचं आहे?
कोणाचं तयार असेल जाऊ दे.
साहेब, एक प्रश्न होता. कर्नाटकात आर एस एसचं राजकारण.
प्रयत्न झाला असा आत्राम यांनी हे केलंय. अमरीश रावला डमी उमेदवार म्हणून उभं केलं, पाच कोटी लावले, अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या धर्मराव बाबा आत्राम यांचा आरोप.
असं आहे, असं अनेक ठिकाणी झालं, वेगवेगळ्या ठिकाणी. आता आमच्या येवल्यात नाही झालं का? आमच्याच पक्षात असलेल्या, परंतु जरांगेच्या सांगण्यावरून काही लोकांनी आमच्या विरुद्ध प्रचार पण केला आणि आमच्या विरुद्ध मतदान पण केलं. तर आता त्या वेगवेगळ्या ठिकाणी लोकल परिस्थितीनुसार निश्चितपणे काही घटना घडलेल्या आहेत.
साहेब, आपण खूप